नमस्कार, आपण पाहत आहात सम्यक क्रांती यूट्यूब चॅनल Madhav Gaikwad. बंधू आणि भगिनी आणि मित्रांनो, माननीय शरदचंद्र पवार साहेब यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते जयंत पाटील यांचे वडील राजाराम बापू पाटील हे त्यांच्या तरुण वयामध्ये स्वातंत्र्य सैनिक होते. म्हणजे त्यांनी तरुणपणामध्ये स्वातंत्र्य चळवळीमध्ये भाग घेतला होता. एवढंच नाही तर माननीय जयंत पाटील यांची आजी आजोबा हे देखील गांधी अनुयायी होते आणि त्यांनी देखील स्वातंत्र्य चळवळीमध्ये भाग घेतला होता. तर अशा घरामध्ये जन्म झालेले जयंत पाटील पुढे सांगली किंवा त्या भागामध्ये राजाराम बापू पाटील हे काँग्रेसचे दिग्गज नेते. त्या सांगली भागामध्ये वसंतदादा पाटील आणि राजाराम बापू पाटील हे दिग्गज नेते आणि दोघांच्यामध्ये फारसं शक्य नव्हते, परंतु माननीय यशवंतराव चव्हाण यांचे हे दोघंही अनुयायी होते आणि त्यावेळेला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये किंवा जिल्ह्यामध्ये काँग्रेसच होती. तर अशा पद्धतीने राजाराम बापू पाटील यांनी काँग्रेसमध्ये कार्यकर्ता म्हणून काम करत करत असताना त्यांनी प्रथम त्यांच्या गावामध्ये 1945 सालामध्ये शिक्षण संस्था उभी केली आणि आजही ती शिक्षण संस्था चालते. त्या ठिकाणी हजारो मुलं शिक्षण घेत असतात आणि लाखो मुलांनी आतापर्यंत शिक्षण घेतलेलं आहे. ती शिक्षण संस्था आता सध्या जयंत पाटील हे चालवतात. त्याचप्रमाणे पुढे राजाराम बापू पाटलांनी साखर कारखाना काढला, सहकार तत्वावर साखर कारखाना. त्या सहकार तत्वावर चालणाऱ्या साखर कारखाना राजाराम बापू पाटलांनी काढला. तो कारखाना आता जयंत पाटील चालवतात. त्याचप्रमाणे अनेक म्हणजे जयंत सहकार क्षेत्रामधून बँका असतील, पतपेढ्या असतील, दूध डेऱ्या असतील किंवा कारखाने असतील, हे राजाराम बापू पाटलांनी काढलेलं आहे आणि अनेक शिक्षण संस्था त्यांनी उभ्या केल्या आणि अनेकांना त्या ठिकाणी शिक्षण मिळालेलं आहे आणि अनेकांना रोजगार देखील उपलब्ध केलेला आहे. तर अशा घरामध्ये जन्मलेले राजाराम बापू पाटलांचे चिरंजीव म्हणजे जयंत पाटील, हे जयंत पाटील हे देखील उच्च शिक्षित आहेत आणि त्यांचं परदेशात शिक्षण झालेलं आहे. आणि आणखीन महत्त्वाचं म्हणजे हे जयंत पाटलांचे जे वडील होते त्या काळातले नामांकित काँग्रेसवाले, ते 4 ते 5 वेळाला आमदार झालेले आहेत आणि विधान परिषदेवर पण गेलेले आहेत आणि ते अनेक महत्त्वाची महत्त्वाची त्यांनी खाते देखील मंत्रिमंडळामध्ये भूषवलेले आहेत. तर त्या काळामध्ये ते LLB होते, म्हणजे वकील होते. म्हणजे जयंत पाटलांचे वडील देखील हे उच्च शिक्षित होते आणि त्यांचं फार मोठं कार्य काँग्रेसच्या माध्यमातून झालेलं आहे आणि 4-5 वेळा ते निवडून आलेले आहेत आणि मंत्री देखील राहिलेले आहेत. आणि तर अशा एक शैक्षणिक आणि उच्च घराण्यात परंपरा असणाऱ्या घराण्यात जन्मलेले जयंत पाटील यांच्या संदर्भामध्ये भाषण करताना भारतीय जनता पार्टीचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी अत्यंत वाईट विधानं केली की ती या ठिकाणी आपण बोलू शकत नाही. अशा पद्धतीचं अत्यंत वाईट पद्धतीने गोपीनाथ पडळकर हे जयंत पाटलांना बोललेले आहेत आणि त्यावर अनेक माध्यमांमध्ये चर्चा झालेल्या आहेत आणि त्या ठिकाणी अनेक माध्यमांमध्ये, अनेक चॅनलमध्ये, अनेक याच्यामध्ये असे जे लोक बोलणारे असतात त्यांना वाचाळवीर असं म्हटलं जाते. तर या ठिकाणी हा व्हिडिओ मी यासाठी बनवलेला आहे की एका घराण्याची एवढी मोठी परंपरा असताना गोपीचंद पडळकर, बाकी ते त्यांच्याच भाषेत सांगायचे तर नेत्रदीपक गरबा, नेत्रदीपक दांडिया रास भरवणारे नेते म्हणून त्यांचं नाव महाराष्ट्रामध्ये सुपरिचित होईल असं त्यांनीच एका मुलाखतीमध्ये सांगितले की माझा दांडिया रास मी जो भरवतो आणि जो नवरात्र उत्सव मी भरवतो, दांडिया रास भरवतो, तो अत्यंत नेत्रदीपक राहतो. तर इतिहासात ती एक नोंद होईल की पडळकर हे नेत्रदीपक दांडिया रास भरवणारे नेते म्हणून त्यांची प्रसिद्धी होईल. आणि अशा वेगवेगळ्या भाषेमध्ये बोलण्याचा एक अनेकदा त्यांच्यावरती एक म्हणजे ते अनेकदा असे विधानं त्यांनी केलेले आहेत. तर हे गोपीनाथ पडळकर महाराज साहेब हे खरं म्हणजे एका उच्च परंपरा असणाऱ्या महाराष्ट्र विधानसभेचे ते सदस्य आहेत, आमदार आहेत. जत मतदारसंघातील लोकांनी त्यांना निवडून दिलेलं आहे. तेव्हा आमदाराला न शोभणारी भाषा ते वापरतात, तर हा त्यांचा प्रश्न आहे. परंतु आपल्याला फक्त मला या विषयावर एवढंच बोलायचं आहे की भारतीय जनता पार्टी, कारण एका काळामध्ये भारतीय जनता पार्टी एक सुसंस्कृत पक्ष म्हणून एक नामांकित असा पक्ष होता आणि याचा साक्षीदार माझ्यासारखा एक छोटा माणूस की ज्यांनी 40-45 वर्ष मी म्हणजे चेंबूरमध्ये राहत असल्यामुळे मी अनेकदा हसू आडवाणी साहेबांना भेटलेलो आहे आणि त्यांना मी जवळून पाहिलेलं आहे. आणि त्यावेळचे भारतीय जनता पार्टीचे जे नेते होते, कार्यकर्ते होते, त्यांचा देखील माझा थोडासा संबंध आलेला आहे. तर त्या माननीय त्या काळामध्ये जनसंघ होता आणि जनसंघामधून आलेले, खरं म्हणजे जनसंघामधून आलेले जे थोडे नेते होते त्यांनी भारतीय जनता पार्टीचा जी इमारत आज भक्कम उभी आहे ती उभी करण्यामध्ये पायाचे दगड झालेले हसू आडवाणीसारखे जे थोडे लोक होते, नेते होते, तर त्या हसू आडवाणीच्या संदर्भामध्ये मी आपणास माहिती सांगत आहे. बंधू आणि भगिनी आणि मित्रांनो, 1995 सालामध्ये चेंबूर मतदारसंघामध्ये जे विधानसभेची निवडणूक होती त्या विधानसभेच्या निवडणुकीला हसू आडवाणी उभे राहिले होते आणि ते हसू आडवाणी साहेब अगोदर 5 वेळा निवडून आले होते.
तर तर अशा वयोवृद्ध आणि अत्यंत लोकप्रिय आणि सर्व पक्षामधील कार्यकर्ते नेत्यांचे आदराचे त्यांना स्थान होतं. म्हणजे सर्वच पक्षातील नेते कार्यकर्ते त्यांना आदराने पाहत होते, त्यांचे आदराने बोलत होते. परंतु निवडणुकीच्या माध्यमातून त्यावेळेला त्या मतदारसंघामध्ये रिपब्लिकन पक्षाच्या वतीने चंद्रकांत हांडोरे हे तरुण वयामध्ये ते हसू आडवाणी साहेबांच्या विरोधामध्ये निवडणूक लढत होते. आणि त्यावेळेला चंद्रकांत हांडोरे यांचा प्रचार करणारे जे आम्ही कार्यकर्ते होतो त्याच्यामध्ये मी देखील होतो आणि मी देखील त्यावेळेला चंद्रकांत हांडोरे यांचा प्रचार करीत होतो हसू आडवाणींच्या विरोधात. परंतु हसू आडवाणी असतील किंवा हसू चंद्रकांत हांडोरे असतील किंवा चंद्रकांत हांडोरेची आजी असतील, चंद्रकांत हांडोरे यांची आई असतील, तर त्यांचे हसू आडवाणीबरोबर चांगले संबंध होते, ते एकमेकाला भेटायचे. आम्ही अनेक वेळेला म्हणजे माननीय रामदास आठवल्यांबरोबर आम्ही हसू आडवाणींना भेटलेलो आहे. तर त्यावेळेला एकमेकाला माणसं भेटायची आणि एकमेकावर एक वैचारिक भूमिकेतून टीका टिप्पणी माणसं करायची. तर सांगायचं म्हटलं असं की 1995मध्ये झालेल्या निवडणुकीमध्ये हसू आडवाणी साहेब विजय झाले आणि हसू आडवाणी फक्त 600 मतांनी विजय झाले आणि चंद्रकांत हांडोरे हा नौका तरुण रिपब्लिकन पक्षाच्या वतीने उभा राहिलेला चंद्रकांत हांडोरे हे फक्त 600 मतांनी पराजित झाले आणि हसू आडवाणी 600 मतांनी विजय झाले. आणि त्या टिळकनगरला जे मतदान चाललं, मतदान केंद्र होतं, मतदान मोजणी चालली होती, त्या ठिकाणी हजर मी देखील हजर होतो. आणि त्यावेळेला विजयाची घोषणा झाली. त्यावेळेला हसू आडवाणी यांना अनेक हारतूर घातले गेले, भाजपचे कार्यकर्ते त्या ठिकाणी आनंद व्यक्त करत होते आणि आम्ही त्या ठिकाणी शांत उभं राहिलो होतो. आम्ही पण निवडणुकीची तयारी केली होती, हत्ती निशाणी होती हांडोरे यांची, त्या हत्ती आम्ही घेऊन आलो होतो. परंतु 600 मतांनी हांडोरे यांचा पराजय झाला. आणि त्यावेळेला हसू आडवाणीच्या संपूर्ण गर्दीमध्ये बाजूला हांडोरे उभे होते, सगळे मैदानात आम्ही लोक कार्यकर्ते उभे होतो. आणि त्यावेळेला हसू आडवाणी आले, जवळ आले, हांडोरेच्या जवळ आले. हांडोरे साहेब त्या हसू आडवाणीच्या पाया पडले आणि त्यांना त्यांचं अभिनंदन केलं. आणि त्यावेळेला हसू आडवाणी म्हणाले, अरे बाळा तू जिंकलास, मी हरलो. खरं म्हणजे मी एक 5 वेळा आमदार आहे, एवढं माझं वय झालेलं आहे, माझ्या मागे एवढी यंत्रणा आहे आणि तू एक नवखा मुलगा, तरुण मुलगा आणि रिपब्लिकन पक्षाच्या तुझ्या म्हणजे कुठलंही पाठबळ नसताना, पैशाचं पाठबळ नसताना देखील तू मला फक्त एवढं प्रचंड मतदान घेतलंस माझ्याबरोबर आणि मग मी फक्त 600 मताने विजय झालो आहे. या ठिकाणी खरा विजय झाला आहे तुझा झालेला आहे. आणि त्यांनी चंद्रकांत हांडोरे साहेबांना असं जवळ घेतलं, आलिंगन दिलं. तर अशी परंपरा असणारे भारतीय जनता पार्टीचे, मूळ भारतीय जनता पार्टी म्हणजे जनसंघापासून आलेले भारतीय जनता पार्टीचे नेते अशा पद्धतीचे होते. वैचारिक भूमिका काही काही असू द्या, अनेकदा टीका टिप्पणी होत असते, पण ते एकमेकांना प्रेम करणारे, एकमेकांचे आणि सगळ्याच पक्षातले. त्या काळामध्ये मला आठवते की चेंबूरमध्ये असताना ते कुन्नुरे होते, कुंटे होते, सगळ्या वेगवेगळ्या काँग्रेस पक्ष असेल, वेगवेगळ्या पक्षाचे, जनता पार्टी असेल आणि आम्ही रिपन पक्षाचे किंवा त्यावेळा आम्ही भारतीय दलित पंथ रामदास आठवले साहेबांच्याबरोबर आम्ही चालवायचो. त्यावेळा आमच्या गाठीभेटी व्हायच्या. त्यावेळा ते एकमेकाचे खुशाली विचारायचे, एकमेकाच्या घरी जायचे, एकमेकाच्या कार्यक्रमाला जायचे आणि फक्त सभेमध्ये, मोर्चामध्ये इकडे तिकडे एकमेकावर टीका करायचे, पण वैयक्तिक पातळीवर अत्यंत एकमेकाशी चांगले संबंध होते. तर आजच्या परिस्थितीमध्ये तशी परिस्थिती राहिली का हे आपल्याला आता जाणवत आहे. कारण मी नेहमी म्हणतो की भारतीय जनता पार्टीमधील जे मूळ भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आहेत ते मुळीच वाईट वक्त बोलत नाहीत आणि ते बोलू शकत नाहीत, कारण त्याच्यावर एक राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे संस्कार आहेत. वैचारिक भूमिका हे असू द्या, पण मूळ भारतीय जनता पार्टीचे नेते कार्यकर्ते असं वाईट अभद्र कधीच बोलणार नाहीत. पण भारतीय जनता पार्टीला जगामध्ये एक नंबर पक्ष करायच्या त्यांच्या नादापैकी अनेक जणांची त्या पार्टीमध्ये आयात केलेले, मग ज्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप केले त्यांना देखील पक्षामध्ये घेतलं आणि जे वाचाळवीर आहेत त्यांना देखील पक्षामध्ये घेतलं आणि मग पक्ष भारता जगात एक नंबर झाला खरा, पण त्या भारतीय जनता पार्टीवर अशा पद्धतीचे जे वाचाळवीर आहेत की जे बाहेरून आलेले आहेत. आता खरं म्हणजे गोपीनाथ पडळकर हे हे खरं म्हणजे एक महादेव जानकर म्हणून आहेत, धनगर समाजातले महादेव जानकर हे उच्च शिक्षित आहेत, अत्यंत उत्कृष्ट इंग्लिश बोलतात आणि अत्यंत व्यवस्थित बोलतात. ते महादेव जानकर यांच्या पक्षामध्ये समाजवादी पार्टी त्यांचे जे आहे ते समाज पार्टी काय आहे त्यांचं नाव महादेव जानकर यांच्याबरोबर हे पडळकर होते आणि एक उत्कृष्ट वक्ता म्हणून तरुणमध्ये एक तडफदार वक्ता म्हणून लोक त्यांच्याकडे पाहत राहत असतात. त्यावेळेला महादेव जानकर यांच्या पार्टीमध्ये हे पडळकर सुरुवातीच्या काळामध्ये होते तरुण वयामध्ये. आणि नंतर मग माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांनी वंचित बहुजन पार्टी जी काढली त्यावेळेला लक्ष्मण माने आणि अनेक नामांकित माणसं ज्या वेळेला माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांच्या वंचित बहुजन समाजामध्ये त्यांच्या पार्टीमध्ये सामील झाले, त्याच वेळेला हे गोपीचंद पडळकर देखील सामील झाले आणि वंचितच्या वतीने लोकसभा जी निवडणूक झाली होती त्या लोकसभेच्या निवडणुकीला त्या सांगली मतदारसंघामध्ये गोपीनाथ पडळकर हे वंचित बहुजन आघाडीच्या वतीने प्रकाश आंबेडकरांचे उमेदवार म्हणून उभे होते आणि त्यावेळेला 3.5 लाख मतं त्यांना पडली आणि त्याच वेळेला गोपीनाथ पडळकरांचं खूप नाव झालं आणि पुढे मग हेच गोपीनाथ पडळकर साहेब हे प्रकाश आंबेडकर यांना सोडून भारतीय जनता पार्टीमध्ये गेले आणि भारतीय जनता पार्टीच्या नंतर गेल्यानंतर त्यांना तिथे विधान परिषद मिळाली आणि त्याच्यानंतर त्यांना जत या मतदारसंघातून उमेदवारी देखील मिळाली आणि त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या पाठिंब्याने ते निवडून आले, आज ते आमदार आहेत. तर अशा पद्धतीने एखाद्याच्या मातेच्या विरोधात, एखाद्याच्या आईच्या विरोधात तिच्या चारित्र्यावर शंका घेणे, तशा पद्धतीचं बोलणं एका आमदाराला सोबत नाही, कोणाला सोबत नाही. तेव्हा भारतीय जनता पार्टीचे असे जे मी ते हसू आडवाणीचं उदाहरण नाव सांगितलं, तर असे जे जुने माणसं होती आणि आजकाल जे बाहेरून आलेले लोक वाटेल तसे बोलतात.
तर भारतीय जनता पार्टीच्या वरिष्ठ नेत्यांनी या गोष्टीचा विचार करणं गरजेचं आहे. आणि या ठिकाणी हे जे पडळकर जे बोलले त्याच्यानंतर माननीय देवेंद्र फडणवीस यांचं विधान खूप महत्त्वाचं आहे. ते थोडं बोलतात, जे मूळ भाजपवाले ते जास्त बोलतच नाही, ते थोडंच बोलतात, मुख्याचं बोलतात. माननीय देवेंद्र फडणवीस अगदी योग्य बोलले. ते म्हणाले की पडळकर यांचं राजकीय कारकीर्द फार मोठी आहे आणि त्यांना राजकीय कारकीर्द फार त्यांची लांब जाणार आहे, तेव्हा त्यांनी जरा व्यवस्थित बोललं पाहिजे. तर याच वाक्यामध्ये खूप महत्त्व आहे. तेव्हा मूळ भारतीय जनता पार्टीवाले जास्त बोलत नाहीत आणि वाईट असं अभद्र बोलत नाहीत, परंतु वेगवेगळ्या पक्षांतून आणि वेगवेगळ्या अनेक पक्ष फिरून आलेले जे नेते भारतीय जनता पार्टीमध्ये आहेत ते बाकी वाटेल तसे बोलतात आणि भारतीय जनता पार्टीचं नाव खराब करतायत. तेव्हा भारतीय जनता पार्टीच्या वरिष्ठांनी या गोष्टीचा विचार करून अशा ज्या वाचाळवीर आहेत यांना समज देणं गरजेचं आहे. अर्थात बंधू आणि भगिनींनो, खरं म्हणजे एक सुसंस्कृत पक्ष आणि मी हसू आडवाणीचं या ठिकाणी उदाहरण सांगितलेलं आहे की एक चेंबूरमध्ये 5-6 वेळा निवडून आलेला एक व्यक्ती चेंबूरमध्ये शिंदे कॅम्पमध्ये 10 बाय 14च्या रूममध्ये राहणारे हसू आडवाणी साहेब यांना मी प्रत्यक्ष तिथं पाहिलेलं आहे आणि एका चटईवर ते झोपायचे. कुठलीही प्रॉपर्टी नाही, जे काही लग्न नाही, काही नाही त्यांचं, आणि एक आयुष्य संपूर्ण पक्षासाठी वाहिलेलं, एक निष्ठा आणि एक ध्येय असं वाहिलेले असे नेते त्यावेळेला होते. आणि त्यांनी जो पाया मजबूत केला आहे भाजपचा, त्या भाजपवर त्यांच्यामुळे भाजप आज जगामध्ये एक नंबर पक्ष झालेला आहे. तेव्हा अशी जुनी मंडळ होती आणि कुठलीही प्रॉपर्टी जमावायची नाही, कुठलीही संपत्तीची अपेक्षा नाही, जे काही त्यांना मानधन मिळतात, जे मंत्री होते ते, परंतु सगळं पक्षासाठी खर्च करायचा आणि स्वतःसाठी काही कमावायचं नाही. आणि आता जर वेगवेगळ्या पक्षातून आलेले भारतीय जनता पार्टीचे जे आमदार आहेत त्यांच्या प्रॉपर्ट्या पहा, त्या प्रॉपर्ट्यामध्ये किती वाढ झालेली आहे याचा अभ्यास करा आणि आपल्याला त्यात जर सनदशीर मार्गाने किती प्रॉपर्ट्या जमावल्या आणि किती जमिनी घेतल्या, किती बंगले बांधले, तर काय हरकत नाही. परंतु जे अशा पद्धतीने वाईट पद्धतीने बोललं जातं एकमेकाच्या नेत्यांच्या संदर्भामध्ये, ते बाकी दुर्दैवी आहे. या महाराष्ट्रामध्ये पूर्वीच्या काळामध्ये असे नेते नव्हते. हेच या माध्यमातून मी आपल्याबरोबर बोलत आहे. बंधू आणि भगिनींनो आणि मित्रांनो, मी अशा पद्धतीचे व्हिडिओ घेऊन आपल्यासमोर येत असतो, तरी कृपया या व्हिडिओला आपण लाईक करा. आणि आपण जर पहिल्यांदाच माझा हा व्हिडिओ पाहत असाल तर आपण माझ्या सम्यक क्रांती यूट्यूब चॅनल Madhav Gaikwad या चॅनलला सबस्क्राईब करा, ही आपणास विनंती. धन्यवाद.